आमदार राजेश पाटील गटाला खिंडार, राजकीय चर्चेला उधाण, वातावरण तापलं. गडहिंग्लज तालुक्यातील हलकर्णी जिल्हा परिषद मतदारसंघात राजकीय वातावरण तापलंय. आमदार राजेश पाटील यांचा गट अचानक खिंडारात सापडल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. आगामी जिल्हा परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय चर्चेला उधाण आलंय. राजेश पाटील या गटातील प्रमुख कार्यकर्ते आणि गावातील प्रतिष्ठित नागरिकांनी गटाला रामराम ठोकायचं निश्चित केल्याची चर्चा सुरू आहे. तर सर्व कार्यकर्ते एकमताने मानसिंग खोराटे गटात जाणार आहेत. दरम्यान मानसिंग खोराटे गट आता मजबूत होताना दिसतोय. तर खोराटे यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या विकासात्मक योजनांना पाठिंबा देत आगामी निवडणुकांसाठी गटातील सर्व कार्यकर्त्यांनी एकत्र येण्यास तयार आहेत. खोराटे यांच्या शाश्वत विकासावर लक्ष केंद्रित केल्याचं फलित म्हणून त्यांचा गट वाढतोय. तर चंदगड मतदारसंघातील लोकप्रतिनिधींनी जनतेला विकासाचं स्वप्न दाखवून फक्त फसवण्याचं काम केल्याचा आरोप जनता करते. गोड साखर कारखाना सुरू करून गडहिंग्लजच्या तालुक्याचा विकास साधण्याचा निर्धार खोराटे यांनी स्पष्ट केला. हे लक्षात घेता खोराटे यांच्या कार्याची गती वाढवण्यासाठी स्थानिक नेत्यांनी एकत्र येत आहेत. आगामी निवडणुकांमध्ये खोराटे गटाचं महत्त्व वाढणार आहे. खोराटे यांचं नेतृत्व लोकांच्या हितासाठी एक सकारात्मक दिशा ठरवेल असं स्थानिक नेत्यांनी सांगितलं. इदरगुंची ग्रामपंचायतचे विद्यमान सरपंच जनाबाई रेमजी व मंजुळा देसाई, उपसरपंच व सर्व सदस्य, तसेच बलभीम विकास सेवा संस्था चेअरमन, व्हाईस चेअरमन एनेचिवडी, सर्व संचालक, कडलगे गावचे डेप्युटी सरपंच आनंदराव बापूसू जाधव, शंकर अर्जुन केसरोडी, संतोष कळसगौडा, भीमराव बागी, मंगल नाईक, सर्व सदस्य, आरळगुंडी सुनीता सनदी, चेअरमन वाकडादेवी विकास संस्था व दूध संस्था, दूरदंडेश्वर विकास संस्था चेअरमन व व्हाईस चेअरमन, सर्व संचालक, तसेच जयश्री राजू यादगुंडे, नांगनूर सरपंच सुप्रिया संतोष कांबळे, सदस्य सुनीता, सदस्य माधुरी कासारकर, सदस्य कृष्णा तोडकर, सदस्य शिवानंद मुरबुळे, सदस्य प्रतीक कोळी, सर्व ग्रामपंचायत सदस्य, इतर मान्यवर, एनेचवंडी चे सरपंच दीपाली विनायक कांबळे, उपसरपंच जयश्री संभाजी भोसले, सदस्य पूनम विजय शिंद्रे, सदस्य रवींद्र शिवाजी कुराडे, सदस्य मीनाक्षी विश्वास झळके, सूर्यकांत बाबू मिरजे यांच्यासह सर्व गावच्या मान्यवरांनी खोराटे यांना जाहीर पाठिंबा दिलाय. Anvestion Live न्यूजसाठी तातोबा गावडा.